औरंगजेबाच्या तावडीतून सुटण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी लाच दिली होती असं विधान अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी केलं होतं सोलापूरकर याच्या या विधानावरून राज्यभरात पडसाद उमटले होते सोलापूरकरचा निषेध म्हणून राज्यभरात अनेक ठिकाणी मोर्चे आंदोलनं करण्यात आले सर्वच राजकीय पक्षांनीही सोलापूरकर याच्या विधानाचा निषेधही नोंदवला होता तर छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सोलापूरकरला गोळ्या घालण्याची भाषा केलेली होती हा वाद अजूनही थांबलेला नसतानाच सोलापूरकर याने आणखी एक वादग्रस्त विधान केलं आहे वेदांनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्राह्मणच होते असा जावई शोध राहुल सोलापूरकर यांनी लावला आहे सोलापूरकर याने नवीन वादग्रस्त विधान करून पुन्हा एक वाद ओढवून घेतला आहे नेमकं काय म्हणाला सोलापूरकर पाहूयात रामजी सकपाळ नावाच्या एका बहुजनाच्या घरात जन्माला आलेला एक भीमराव की जो आंबावडेकर नावाच्या गुरुजींकडनं दत्तक घेतला जातो त्यांचंच नाव घेऊन नंतर भीमराव आंबेडकर म्हणून मोठा होतो त्यांनी प्रचंड अभ्यास केल्यामुळे वेदांमध्ये जसं स ब्रह्म जानयती ती ब्राह्मण हा म्हणजे अभ्यास करून सगळं तो मोठा झालेला आहे तसं त्या अर्थाने भीमराव आंबेडकर ब्राह्मण ठरतात वेदांमध्ये आम्ही जे वर्षानुवर्ष बोलतोय की मनुवाद्यांमधच्या डोक्यामधलं चातुर्वर्ण्याचं चा भूत कधीही जाणार नाही जो शिकलेला असेल जो ज्ञानी असेल तो ब्राह्मणच असेल हा सोलापूरकर बोलतोय आणि तो त्यां बाबासाहेबांना ब्राह्मणही करून टाकतो आता ह्याच्या कानाखाली जाळ काढला म्हणजे कणशिलात वाजवली की ह्याच्यातला मनुवाद बरोबर झाला काय गरज यांना शिवाजी महाराजांबद्दल बोलायची बाबासाहेबांबद्दल बोलायची आणि उगच समाजामध्ये विष कालवायची सोलापूरकर तुम्ही जिथे असाल तुम्ही बाबासाहेबांना अरे तुरे म्हणता की तो ते अरे आम्ही म्हणू तो आमचा बाप आहे बाप तू म्हणशील का माझा बाप आहे हा अरे तुला एवढं बोलण्याचं स्वातंत्र्य त्या बाबासाहेबांनी दिलं गप आपले शब्द मागे घे शिवाजी महाराजांबद्दलचे मी मागे घे आणि यांच्याबद्दलही मागे घे नाहीतर कोणी नाही मारलं तरी चालेल पण मी तुला जोडणार मी तुला मारणार बाबासाहेबांचा आणि शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही नाही सर करणार लोकांना काय म्हणायचं ते म्हणू द्या थेट तू त्यांना ब्राह्मण करतोयस आणि अरे तु रे अरे तुझी लायकी काय कुठेतरी एका पिक्चरमध्ये एक भूमिका घेतली म्हणजे तू काय मोठा अमिताभ बच्चन झालास की काय हे जे काय ते बोलले आहे तू काय राहुल सोलापूरकर जे काय बरं फक्त वाद निर्माण होऊ शकतात फक्त माती भडकू शकतात आणि माती भडकणार आणि ह्याला जन्माची अक्कल शिकवणार छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तमाम बहुजन समाजाची अस्मिता असणाऱ्या महामानवांबद्दल राहुल सोलापूरकर नावाच्या विकृतीने परत एकदा गरड ओकलेली आहे जाणीवपूर्वक प्रसिद्धीमध्ये राहण्याकरता त्याने हा प्रयोग केला असावा सोलापूरकर हा नेमकी कोणाची औलाद आहे तो कोणाच्या पठडीत जगतोय त्याचे कोणाशी संबंध आहेत हे अख्ख्या महाराष्ट्राला आता चांगल्या पद्धतीने माहीत झालंय तो जिथे जगतोय जिथे वावरतोय जिथे पैदा झाला आहे ते त्याला लखलाब मात्र बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वापरलेले जे अपशब्द आहेत ते देशद्रोहापेक्षा कमी नाहीत त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी विनंती करतो की या हरामखोरावर शक्य तितक्या लवकर कायदेशीर कारवाई करण्याकरता आपण स्वतः पुढाकार घ्यावा प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जावं आणि या भामट्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याकरता पोलिस स्टेशनच्या पी आयशी निवेद त्यांना निवेदन द्यावं या ऊपर तो हरामी माफी मागणार नाहीच शिवरायांच्या चरणी किंवा बाबासाहेबांच्या चरणी जोपर्यंत तो नतमस्तक होत नाही इतकंच काय नाक घासून दोन्ही महापुरुषांच्या जोड्यांवर जोपर्यंत तो माफीनामा त्याचा देत नाही तोपर्यंत त्याला तो माफ करायचं नाही तो जिथे दिसेल त्या ठिकाणी मी त्याचं थोबाळ फोडल्याशिवाय राहणार नाही हे या निमित्तानं सांगतो आणि सोलापूरकरची जो जीप छाटेल त्याला सुद्धा एक लाख रुपयाचं रोख बक्षीस या निमित्तानं जाहीर करतो मराठी अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी मध्यंतरी रयतेचे राजे शिवाजी महाराज यांच्याबद्दल अतिशय चुकीचं विधान केलं होतं आता परत एकदा त्यांनी असं समजत आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून संविधान निर्माता महामार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल सुद्धा अतिशय चुकीचं विधान केलं आहे ते बोलताना असं म्हणत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दत्तक घेतलं आणि वेदानुसार डॉक्टर बाबासाहेब ब्राह्मण ठरतात असं धाकादायक त्यांनी विधान केलं आहे या त्यांच्या विधानाचा रिपब्लिकन पार्टीमध्ये खरंच पक्ष जाहीरपणे निषेध करत आहे महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आम्ही मागणी करताय की हा माणूस प्रत्येक वेळी महामानवाबद्दल अतिशय चुकीचं विधान करताय त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि मराठी अभिनेता सोलापूरकरला मी सांगतो एक ध्यानात ठेवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेदाबद्दल लिहिलेलंच आहे आणि आम्हाला बावीस प्रतिज्ञा दिलेला आहे परंतु राहुल सोलापूरकर आता तात्काळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बुटावर नाक हसून जाहीर माफी मागावी अन्यथा या सोलापूरकरला आम्ही राज्यामध्ये फिरू देणार नाही त्याच्या तोंडाला काळ फासू असा इशारा रिपब्लिक नमस्कार मी अभिनेता आणि व्याख्याता राहुल सोलापूरकर पुन्हा सर्व बांधवांशी संपर्क एका वेगळ्या कारणासाठी करतोय दोन स्पष्टीकरण देणं आवश्यक वाटलं म्हणून माझ्या एका तेवीस नोव्हेंबरच्या पॉडकास्टमधील दोन वाक्य काढून मध्ये प्रचंड गदारोळ माजला हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आग्र्याहून सुटका या प्रसंगाविषयी बोलताना माझ्याकडून एक चुकीचा शब्द बोलण्याच्या ओघात गेला होता आणि त्यावरनं अनेक शिवभक्तांच्या भावनांना ठेस लागली आणि त्याबद्दल मी जाहीर माफीही मागितली माझं त्यातलं म्हणणं एवढंच आहे की मला तो शब्द असा विषय नव्हता तर महाराजांच्या राजनितीविषयी बोलायचं होतं त्याचं कारण त्या विषयावर अनेकांनी व्हिडिओ केलेले आहेत जदुनाथ सरकारांपासून अनेकांची कागदपत्रं विषयीची उपलब्ध आहेत मला फक्त महाराजांनी हुंडीवटून राजकारण कशा पद्धतीने केलं आणि सुटका करून घेतली हिंदवी स्वराज्यासाठी हा विषय बोलायचा होता पण लाच हा शब्द बोललो आणि त्यामुळे अनेकांच्या भावना दुखावल्या त्याबद्दल मी जाहीर माफी मागितली आजही परत मागतोय आज एक नवीन विषय परत समोर आला आहे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मी काही वक्तव्य केलंय असा छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची भूमिका करताना त्याच्यामध्ये एका प्रसंगामध्ये एक विषय होता की वेदांमधलं एक वाक्य धर्मोश्चर्या जगन्य वर्ण हा पूर्ण पूर्ण वर्णम आपद्यते जाती परिवृत्त म्हणजे कोण कुठल्या घरात जन्माला आला याच्यावर त्याची जात ठरत नाही तर तो काय कर्म करतो याच्यावरती जात ठरते गुणकर्म विभाग असं जे गीतेमध्ये म्हणलेलं आहे ते आणि त्याचा उल्लेख त्या मुलाखतीमध्ये करताना दुसऱ्या एका मी असं म्हणलेलं होतं कारण मी अनेक ठिकाणी शाहू महाराजांवर व्याख्यानं दिली त्याच्यातही हे सांगतो की समजा श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचा विचार केला तर ते भट म्हणून जन्माला आले तरी हातात तलवार घेतल्यामुळे क्षत्रिय ठरतात या न्यायाने मी म्हणलं होतं रामजी सकपाळांचे चिरंजीव भीमराव आंबेडकर हे अभ्यासाने इतके मोठे झाले की त्या अर्थाने ते ब्राह्मण ठरतात हे वेदांमधलं जे वितरण आहे चातुर्वर्णाचं चा, त्याविषयी मी बोललो होतो आणि ते गुणकर्म विभागशा आहे असं मी बोललो होतो त्यातलीच दोन वाक्यं काढून आज पुन्हा काही लोकांची मनं कलुषित करण्याचा प्रयत्न केला जातोय मला प्रामाणिकपणे एवढंच सांगायचं आहे गेली चाळीस वर्ष या जीवनात वावरत असताना भारतरत्न डॉक्टर भीमराव आंबेडकर असतील हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज असतील स्वामी विवेकानंद असतील श्रीमंत थुर्ले बाजीराव पेशवे असतील स्वातंत्र्यवीर सावरकर असतील अनेक विषयांवर मी जगभर व्याख्यानं देतो आणि ती अत्यंत या सर्व व्यक्तिमत्वांपुढे नतमस्तक होऊनच देतं चाळीस वर्षात या सगळ्यांचा आदर्श घेऊनच पुढे जाण्याचा प्रयत्न मी आजपर्यंत केलेला आहे हे ज्यांनी ज्यांनी माझी व्याख्यानं किंवा वैयक्तिक आयुष्य आहे त्यांना हे सर्व माहिती तरीही हे का केलं जात आहे याविषयी मी मात्र अनभिज्ञ आहे मला मात्र मनपूर्वक असं आहे की ज्या ज्या महामानवांना आपण समोर ठेवून जगत असतो त्यांच्याविषयीचं कुठलंही वाईट वक्तव्य माझ्याकडनं होणार नाही आणि जर कुणाला तसं वाटत तस असेल की मायाकडनं झालंय तर त्याबद्दल आत्ताही पुन्हा एकदा मी जाहीर माफी मागतोय लक्षात ठेवा राहुल सोलापूरकार हा एक प्रामाणिक भारतीय आहे मायाकडनं असा कुठलाही कुठल्याही महाव्यक्तिमत्वाला कलुषित करण्याचा प्रयत्न स्वप्नात सुद्धा होऊ शकत नाही हे मनपूर्वक लक्षात ठेवा पुन्हा एकदा मी जाहीर माफी मागतोय मनपूर्वक धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम भारत माता की जय